या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष तथा श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे ओबीसी मतदारसंघातून विजयी झालेले सुरेश बसप्पा फलमारी यांचं संचालकपद रद्दच्या पुण्यातील न्याय कक्षेत रद्दबातल करण्यात आलं. यासाठी माजी संचालक नागेश वल्याळ यांनी ॲडव्होकेट मनोज नागेश पामोल यांच्यामार्फत दाद मागितली होते. फलमारी यांचा संचालकपद रद्द करण्याचा निर्णय पुणे सहकार कोर्टात झाल्यानं नागेश वल्याळ यांच्या वतीनं न्याय बाजू मांडल्याबद्दल मंगळवारी रात्री वालचंद कॉलेजजवळ असलेल्या पामुल यांच्या कार्यालयासमोर त्यांचा व त्यांच्या सहकाऱ्यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार व्यंकटेश दोंता यांनी ॲडव्होकेट मनोज पामुल यांच्याशी संवाद साधून श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे संचालक सुरेश फलमारी यांचं पद रद्द का करण्यात आलं याबाबत माहिती विचारली असता त्यांनी फलमारी हे पद्मशाली समाजाला शासनाच्या वतीनं 1995 पासून पद्मशाली समाजाला एसबीसी प्रवर्गात समावेश असताना 2001 साली ओबीसी जात प्रमाणपत्र घेऊन शासनाची फसवणूक केली असं सांगून त्यांनी न्याय प्रक्रियेतील माहिती दिली. यावेळी नागेश वल्याळ यांच्या समर्थकांनी फटाके उडवून आनंदोत्सव साजरा केला. तसेच यावेळी ॲडव्होकेट समूहाचं पेढे भरून त्यांना आभार मानले. यावेळी ॲडव्होकेट मनोज पामोल, ॲडव्होकेट रमेश कोंपेली, ॲडव्होकेट बालराज कैरमकोंडा, श्रीनिवास बंडी यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ज्योती अल्ली, स्वप्नील पुंजाल, तुषार पामूल, वंदना सामलेटी, मनोहर इगे, श्रीनिवास कोंडी, व्यंकटेश दोंता, व्यंकटेश कोंडी, दयानंद कोंडाबत्तीन, जयंत होले पाटील बिनगुंडी यांच्यासह नागेश वल्लाळ यांचे समर्थक उपस्थित होते.
मी माजी नगरसेवक नागेश वल्याळ. सोलापूर मार्कंडेय रुग्णालय याच्या संचालकपदी निवडणूक आपल्याला माहीत आहे 2022मध्ये झालं होतं. त्या 22मध्ये माझा आक्षेप OBC कॅटेगरीसाठी होता. त्याच्यामध्ये आजचे अध्यक्ष पद्मशाली संस्थेचे श्री सुरेश बसप्पा फलमारी यांनी OBC कॅटेगरीमधनं फॉर्म भरून OBC कॅटेगरीमध्ये त्यांनी इलेक्शन लढवली. त्याचा आक्षेप मी निवडणूक अधिकारीकडे घेतला होता आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी फेटाळून लावल्यानंतर त्यांनी अपिलात जाऊन माझ्या राजकीय दबावतंत्र वापरून त्यांनी त्या माध्यमातून त्या इलेक्शन लढवलं आणि इलेक्शनमध्ये त्यांनी निवडून आलं. निवडून आल्यानंतर मी हे सगळ्या गोष्टी मी हायकोर्टात अपील दाखल केलं. हायकोर्टाने असं सांगितलं की माझं जे प्रोसिजर आहे, प्रोसिजरप्रमाणे आपण निवडणूक प्रक्रियापासून पूर्ण जात पडताळणीपासून असेल किंवा सेशन कोर्टापासून आपण वरपर्यंत यावं असं निर्देश दिले. त्यानुसार मी प्रथम स्क्रुटनी समिती जे आपण म्हणतो आपण जात पडताळणीचं, तिथं दाद मागितली. मला तिथं त्यांनी दाद दिली आणि त्यांनी माझं म्हणणं ऐकून घेऊन त्यांना अपात्र ठरवलं किंवा त्यांनी SBC कॅटेगरीमध्ये नसून OBC कॅटेगरीमध्ये नसून SBCमध्ये येतात ह्याचा त्यांनी खुलासा ते त्या माध्यमातून दिला. त्यानंतर मी त्यांना त्यावेळेस म्हटलं होतं की ह्या माणसांनी दोन सर्टिफिकेट मिसयूज केले. ते एक तर त्यांच्याकडे OBC सर्टिफिकेटसुद्धा आहे आणि SBC सर्टिफिकेटसुद्धा आहे. मी त्यांना निदर्शनास आणून दिली, त्यांना 17 पुरावे दिले, त्यांच्या मुलाचे, नातवंडाचे, सगळ्यांचे पुरावे दिल्यानंतर तो निकाल माझ्या बाजून लागला. त्यानंतर मी आपल्या सहकार न्यायालयात गेलो, सोलापूर सहकार न्यायालयात. सोलापूर सहकार न्यायालयामध्ये 17 तारीखा पडले. 17 तारीखा पडण्याचा मागचा उद्देशसुद्धा चालढकल करण्याचा त्यांचा प्रयत्न, त्यांच्या वकिलांचा प्रयत्न होता. पण मी माझ्या वकिलावर विश्वास ठेवून, जे मनोज पामुल आहेत आणि त्यांनी एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांच्याकडे ही केस दिली. कारण आजकाल आपण पाहतो की वकील तर भरपूर आहेत. आज प्रत्येक संस्था एक ब्रँड वकिलाच्या पाठीमागाला असते. ब्रँड वकील हे नावावर फीस घेतात, पण एक अभ्यासू व्यक्तिमत्व असणं, अभ्यासू, आम्ही जसं नगरसेवक म्हणलं तसं अभ्यासू एक वकील असणं गरजेचं आहे. मी त्यातून मनोज पामुल साहेबांना विनंती केली की माझी केस लढावं. मनोज पामुल वकीलसुद्धा सरळ त्यांनी सांगितलं की बाबा, अन्यायाविरुद्ध मी लढण्यासाठी तयार आहो, आपण लास्ट स्टेजपर्यंत ही लढा कायम ठेवू आणि माझ्या अनुसार जेवढं ताकद लावण्याचा प्रयत्न करेन मी करेन. खरं तर वास्तविक पाहता ते सुद्धा पद्मशाली समाजाचे आहेत, ते सुद्धा SBC कॅटेगरीमध्ये येतात. त्यांनी हे सगळ्या गोष्टीचा अभ्यास असून सुद्धा माझं केस त्यांनी घेतलं, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा आभार मानतो. आणि तिथून सेशन कोर्टामध्ये सुद्धा 17 तारखा पडल्यानंतर त्यांनी साधं माझं क्रॉस घेऊ शकले नाही आणि तदनंतर त्यांनी निकाल माझ्या बाजूने लावले आणि त्याच्यानंतर त्यांनी अपिलासाठी पुण्यात गेले. पुण्यात आता आपल्याला माहिती आहे, परवा झालेल्या 2च तारखेमध्ये सरळ सरळ मेहरबान कोर्टाने असा आदेश दिले की त्यांचं जे अपील केलेलं आहे ते रद्दबातल करण्यात आलं आहे, डिसमिस करण्यात आलं आहे. याचा अर्थच असा होतो की ह्या दोन्ही सर्टिफिकेटचं मिसयूज त्यांनी करून यापूर्वी नागरी बँकेचा संचालकपद भूषवले, नंतर त्यांनी 2011मध्ये महापालिकेत इलेक्शनसाठी SBCमधून फॉर्म भरला, त्याच्यानंतर परत आता OBCमधून त्याच्यात मार्कंडेय रुग्णालयामध्ये निवडून आले. मी या सगळ्या गोष्टी आणि माझा त्यावेळेससुद्धा आमच्या ज्येष्ठांना किंवा संस्थेच्या सगळ्या लोकांना म्हणणं होतं, OBCमधून तुम्हाला मी लढवायची इच्छा नसेल तर मी लढवणार नाही, पण OBC व्यक्तींना न्याय द्या, मी मागं सरकण्यास तयार होतो. पण एका व्यक्तीच्या अट्टाखातीर संस्थेनी SBC असणाऱ्या एक प्रतिष्ठित एक समाजाचा अध्यक्ष असणाऱ्या माणसानी OBCमध्ये माझ्या विरुद्ध लढून फार मोठी चूक केली. ते माझ्या मनाला की OBCवर जी संघर्ष आत्ता महाराष्ट्रात चालू आहे त्याच्या विरोधात वाचा फोडण्याचा मी ठामपणे मानलं आणि त्या माध्यमातून आज निकाल माझ्या बाजूने लागला. मला या गोष्टीचा अभिमान आहे. खरं तर मी उद्या मार्कंडेय महामुनींच्या चरणी अभिषेक करून आणि तो निकाल मी त्यांच्या समोर ठेवेन आणि मी मार्कंडे महामुनींना असा म्हणेन की येणाऱ्या या गुरु आपल्या नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने एवढंच म्हणेन, अशा लोकांना आपण सद्बुद्धी द्यावं, जे करून सोलापुरात एक अग्रगण्य समाज आहे आणि एक ज्येष्ठ समाज आहे, ज्यांनी सगळ्या तेलुगू पोट जाती त्यामध्ये त्यांनी आम्हाला सामावून घ्यायचं सोडून त्यांनीच जर पदाचा दुरुपयोग करत असेल तर मार्कंडे महामुनींनी माझी प्रामाणिक इच्छा आहे, अशा माणसांना आपण अक्कल दडवल्याशिवाय मार्कंडेय महामुनी बसणार नाहीत आणि मी उद्या त्यासाठी त्यांना प्रार्थना करण्यासाठी मार्कंडेय मंदिरमध्ये जाणार आहे.
सर, आता तुमची मागणी काय लास्ट मागणी?
आमची मागणी आता काय नाही, जे अपील आहे ते एक्सेप्ट त्यांनी करावं आणि तिथं असलेली जे आता जबाबदारी आहे त्याच्यातून त्यांनी मुक्त व्हावं आणि संस्थेने त्यांना मुक्त करावं. अन्यथा आम्ही पुढं कारवाई करण्याचा प्रयत्नातून आम्ही पुढच्या कोर्टात जाणारच आहे. कारण हे जो आतापर्यंत केलेलं मिसयूज आहे, दोन दोन सर्टिफिकेट आपल्या जवळ ठेवून जसा वापर तशा पद्धतीने जे टायमाला जो वापर करता येईल तो वापर करण्याची जी पद्धत आहे ती मानसिकता सोलापुरात दुसऱ्या कोणालाही बुद्धी सुचू नये यासाठी आम्हाला जे काही याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे विषय असतील किंवा कोर्टात लढायचे विषय असतील, आम्ही पूर्णतः पुढं करणार आणि यांना शिक्षा लागली पाहिजे या दृष्टीने आम्ही पावले उचलणार.
साहेब नमस्कार. गेल्या मला वाटतं वर्ष दीड वर्षापूर्वी मार्कंडे सहकारी रुग्णालयाची निवडणूक झाली. त्यावेळेला ओबीसीच्या मधून सुरेश फलमारी यांनी निवडणूक लढवल्यानंतर आपण नागेश बेगाड यांच्यामार्फत विरोधात हायकोर्ट असेल, इथे स्थानिक न्यायालय असेल, यामध्ये लढा दिला होता. आता या संदर्भात काही निकाल आला असं मला कळतं. नेमका निकाल काय लागला आणि तुम्ही कशी बाजू मांडली?
लोकशाहीच्या राज्यात आपल्याला कुठल्याही अन्यायाचा जो विरोध असतो किंवा प्रतिकार करायचा असतो तो न्यायाच्या मार्गानेच करायचा असतो. त्याच प्रकारे मार्कंडेय सहकारी रुग्णालयात जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत विविध प्रवर्ग होते. त्याच्यात एक अदर बॅकवर्ड क्लास म्हणजे ओबीसी आणि एसबीसी साठी एक जागा राखीव होती आणि त्या राखीव जागेत श्री नागेश वल्याळजींनी ओबीसी क्रायटेरियामधून आणि सुरेश फलमारी यांनी एसबीसी कॅटेगरीत असताना देखील त्यांनी ओबीसी कॅटेगरीतून फॉर्म भरला. त्यानंतर हा लढा सुरुवात झाला तो त्यांच्या नामनिर्देशन म्हणजे नॉमिनेशन अर्जाला वल्याळ साहेबांनी विरोध केला. इथल्या रिटर्निंग ऑफिसर यांनी त्यांचा विरोध मान्य करून नामनिर्देशन नामंजूर केला होता.
त्यानंतर फलमारी यांनी 152 अ च्या तरतुदी अंतर्गत अपील दाखल केला. अपील दाखल केल्यानंतर जोपर्यंत त्यांचा जो जातीचा दाखला जो चुकीच्या पद्धतीने फलमारी यांनी मिळवला होता तो कास्ट व्हॅलिडिटी स्क्रुटिनी कमिटीकडून रद्द होणार नाही तोपर्यंत त्यांना आम्ही त्यांचा नामनिर्देशन अर्ज नामंजूर करू शकत नाही अशा निष्कर्षास येऊन तो अपील त्यांचा मान्य केला व नामनिर्देशन अर्ज स्वीकारला गेला. त्यानंतर आम्ही हायकोर्टात गेलो, परंतु हायकोर्टाचं देखील तेच म्हणणं आलं की एकदा निवडणूक प्रक्रिया जाहीर झाली तर त्यात आम्हाला हस्तक्षेप करायचा अधिकार नसतो. जे काही वल्याळ यांना मांडायचं आहे ते पुढील निवडणूक याचिकेत म्हणजे कोऑपरेटिव्ह कोर्टात जाऊन निवडणूक याचिकेत तुम्ही तुमचं म्हणणं मांडा, त्या त्या ठिकाणी तुम्हाला न्याय मिळेल. कालांतराने निवडणूक झाली, निकाल देखील आला. निकाल आल्यानंतर येण्यापूर्वी वल्याळ यांनी न्यायाच्या राज्यात ड्यू प्रोसेस ऑफ लॉ ज्याला आपण म्हणतो त्या ड्यू प्रोसेस ऑफ लॉ अंतर्गत त्यांच्या जातीच्या किंवा ओबीसी दाखल्याच्या विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी पुढे त्यांचा तक्रार नोंदवल्या. त्या तक्रारीत त्यांनी दाखवून दिलं की दिनांक 13/6/1995च्या GR मधून ही पद्मशाली ही जात SBC मध्ये समाविष्ट करण्यात आली, OBC मध्ये वगळून. तेव्हापासून पद्मशाली जातीच्या लोकांना SBC प्रमाणपत्र दिलं जातं, परंतु 1995 नंतर कुठल्याही पद्मशाली जात बांधवांनी OBC certificate घेता कामा नाही. परंतु फलमारी यांनी 2001 मध्ये चुकीच्या मार्गाने OBC प्रवर्गातून त्यांचा जातीचा दाखला मिळवला. हे कास्ट स्क्रुटिनी कमिटी पुढे आम्ही सिद्ध केलो. त्या कास्ट स्क्रुटिनी कमिटीने देखील आमचं म्हणणं स्वीकारलं आणि तो दाखला रद्द केला व तहसीलदारांना तो दाखला जप्त करण्याचा आदेश देखील केला. त्यानंतर त्या दाखल्याच्या वरून, त्या निकालावरून आम्ही कोऑपरेटिव्ह कोर्टापुढे गेलो. साधारणतः कोऑपरेटिव्ह कोर्टापुढे देखील या फलमारी यांनी विविध कृत्याचा वापर करून कसं प्रकरण दिरंगाई करता येईल, म्हणजे आपल्याला पद भोगता येईल, हे या अनुषंगाने विविध कृत्या लढवून त्यांनी एक दीड वर्ष प्रकरण लांबणीवर टाकलं. परंतु देर आहे मगर अंधेर नाही अशा प्रकारे पुढे जाऊन तो कोऑपरेटिव्ह कोर्टात देखील आम्ही आमचं म्हणणं मांडलं आणि व्यवस्थित तो जातीचा दाखला रद्द झालेला असताना ही व्यक्ती निवडून आली, ते निवडणूकच बेकायदेशीर आहे, त्यांची निवडणूक ही बेकायदेशीर ठरवण्यात यावी अशा प्रकारे आम्ही म्हणणं मांडलं आणि कोऑपरेटिव्ह कोर्टाने देखील ते स्वीकारलं. त्यानंतर तिथं न थांबता या फलमारी यांनी कोऑपरेटिव्ह अपीलेट कोर्ट पुणे या ठिकाणी त्याचा अपील केला. अपील दाखल केल्यानंतर पुन्हा त्यांनी या कायद्याच्या राज्यात कायद्याचा कसा दुरुपयोग केला जातो या पद्धतीनं पुन्हा मला मिटिंगला जाता येत नाही, त्यांना अडवणूक करत आहेत म्हणून त्या निकालाला स्थगिती मिळवली. लागलीच आम्ही विरोध केला की अशा चुकीच्या पद्धतीने मिळालेल्या दाखल्यावरून जर अशी निवडणूक लढवून निवडून येत असतील तर भारतीय राज्यघटनेत जो आरक्षण दिलेला आहे त्या आरक्षण असलेल्या लोकांना अन्याय होतो हे दाखवून दिलं आणि लागलीच अपील चौकशीला लावून चौकशी देखील आम्ही पूर्ण केली. त्या पूर्ण चौकशी अंती आज कोऑपरेटिव्ह अपिलेट कोर्ट पुणे यांनी नागेश वल्याळ यांचं म्हणणं स्वीकारलं आणि पुन्हा जो कोऑपरेटिव्ह कोर्टाचा निकाल होता की फलमारी यांची जी निवड झाली ती बेकायदेशीर ठरवली आणि त्यांची निवडणूक ही बेकायदेशीर असल्याचे जाहीर केले. धन्यवाद. आणि जो वल्याळ यांनी माझ्यावर विश्वास दाखवला त्यानिमित्त मी त्यांचा खूप खूप आभारी आहे आणि ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी कायद्याचा रक्षक म्हणून एक वकील या नात्याने मी उभा असेल.
सर, यापुढे काय होणार नेमकं? आता रद्द झालाय, आता नागेश वल्याळचा पुढचा प्रोसेस काय असणार आहे किंवा भविष्यात काय करू?
आता नागेश वल्याळ यांना ड्यू प्रोसेस ऑफ लॉ म्हणजे पुन्हा एकदा DDR ऑफिसमध्ये जाऊन रितसर अर्ज द्यायचा आणि त्या एका पदासाठी पुन्हा निवडणूक जाहीर करण्याचा विनंती करावी, त्यानुसार ती निवडणूक पुन्हा लागेल भविष्यात.
आपण मुलाखत दिला त्याबद्दल सगळ्यांच्या वतीने आपला आभार.
धन्यवाद. चला.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.